नेहमीच उपासाला खाल्ले जाणारे ते म्हणजे साबुदाण्याचे वडे किंवा खिचडी. नेहमीच वडे आणि खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर काहीतरी वेगळं आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला सुकं खोबरं घालायचं आहे. तुम्ही ओलं खोबरं वापरलं तरी या ठिकाणी चालणार आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. त्यानंतर तुमच्या गरजेनुसार तुम्ही मिरची घालू शकता. इथे मी एक मिरची घातलेली आहे. मिरची घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा चमचा साखर घालायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचा आहे. उपासाचा पदार्थ असल्यामुळे त्यामध्ये आपल्याला साखर आवर्जून घालायची आहे. लिंबू पिळल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी घालायचे आणि मिक्सरला बारीक आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इथे चटणी बारीक अशी वाटून घेतली आहे. थोडीशी आपल्याला ही पातळ चटणी ठेवायची आहे, कारण वड्यांसंग खाता येईल, त्यामुळे इथे मी पातळ चटणी केलेली आहे. तर त्यानंतर आपल्याला फोडणी द्यायची आहे. इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत आणि आपल्याला हा तडका चटणीवरती घालायचा आहे. तुम्ही जर उपासाला जिरे खात नसतील तर या ठिकाणी नाही घातले तरी चालतील. तर इथे पाहू शकता खमंग अशी आपण फोडणी चटणीला दिलेली आहे. छान आपली चटणी तयार झालेली आहे. तर चटणीचं एका साईडला ठेवून देऊया. तर इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत. वजनी म्हटलं तर तीनशे ग्रॅम हे बटाटे आहेत. इथे मी उकडून साल काढून बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे बटाटे हाताने स्मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे अजिबातसुद्धा किसणीने किसून घेऊ नका, कारण या ठिकाणी आपल्याला थोडासा अख्खा का बटाटा राहिला अगदी हा खायला छान लागतो, म्हणून आपल्याला हा बटाटा हातानेच कुस्करून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे हाताने कुस्करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा बटाटे मॅश करून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. त्यानंतर मी मिक्सरच्या भांड्यामधनं मिरची आणि जिरे वाटून घेतलेले आहेत. मिरच्या आणि जिऱ्याचा ठेचा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साखर घालायची आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही जिरे नसेल खात तर या ठिकाणी जिरे नाही घातले तरी चालणार आहे, फक्त तुम्ही मिरची वाटून घालू शकता. अर्धा चमचा साखर घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान असा आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये जर कोथिंबीर खात असाल उपासाला तर या ठिकाणी तुम्ही कोथिंबीरसुद्धा वापरू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी हाताने छान याचा गोळा मळून घेतलेला आहे. गोळा तयार झाल्यानंतर त्यामधले आपल्याला छोटासा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि छान ह्याचा आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. तर आज आपण उपासाचा बटाटा वडा आणि चटणी पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी थोडीशी वड्याची साईज ही जाड ठेवलेली आहे, खूप जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे. या ठिकाणी थोडासा जाड वडा आपल्याला करायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी तुम्हाला एक वडा करून दाखवलेला आहे. अशाच पद्धतीने आपण इथे वडे तयार करून घेणार आहोत.
तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ते सुद्धा अगदी झटपट होणारे पदार्थ मी तुम्हाला दाखवत असते, अगदी कमी साहित्यामध्ये आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर इथे पाहू शकता मी दुसरासुद्धा वडा करून घेतलेला आहे आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे वडे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही जर उपासाला हा बटाटा वडा आणि चटणी केली की दिवसभर अगदी पोट भरलेलं राहतं. तर वडे तयार करून झाल्यानंतर एका साईडला ठेवून देऊया. इथे मी पसरट आकाराचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी वरईचं पीठ घालायचं आहे. अर्धी वाटी वरईचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे. तुम्ही यामध्ये फक्त वरईचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा राजगिऱ्याचं पीठसुद्धा वापरू शकता. तर वरईचं पीठ आणि राजगिऱ्याचं पीठ घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. या मिरचीमध्ये कोणतेही मसाले नसतात, फक्त ही रंगासाठी बेडगी मिरची असते, त्यामुळे आपण या ठिकाणी वापरलेली आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त लगेच पाणी घालू नका, आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला थोडंसं हे पीठ घट्ट ठेवायचं आहे, खूप जास्त पातळसुद्धा करू नका. तर इथे पाहू शकता आपलं पीठ तयार झालेलं आहे. छान असं घट्टसर इथे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मला या ठिकाणी एक वाटी पाणी लागलेलं आहे, तर एक वाटी पाणीमध्ये अगदी हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अशी पळी तर सगळ्यांच्याच किचनमध्ये असते, तर आपण ह्या पळीचा वापर करून बटाटे वडे तेलामध्ये कसे सोडायचे ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर पहा काय करायचं, बटाटा वडा पिठामध्ये डीप करायचा आणि त्यानंतर आपल्याला पळीवरती घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. अशा पद्धतीने केले हातसुद्धा खराब होणार नाही आणि हाताला भाजणारसुद्धा नाही. पळीमध्ये वडा घेतल्यानंतर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे, तेलामध्ये आपल्याला हे वडे सोडायचे आहेत. तर पाहू शकता पळीने अगदी व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये वडा सोडता आलेला आहे. तुम्हाला जरी माझी आयडिया आवडली असेल ना तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. तर तेलामध्ये वडे सोडल्यानंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत आणि मस्त असे खमंग हे वडे आपल्याला तेलावरती तळून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही सोडा न वापरता मस्त असे वडे आपण तयार करून घेतलेले. काही जण उपासाला सोडा खातात किंवा काही जण नाही खात, पण हे वडे अगदी मस्त होतात. तर एकदा नक्कीच या पद्धतीने करून पहा. तर इथे पाहू शकता मस्त असा आपला वडा तळलेला आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मस्त आपले बटाटे वडे खरंच बघितल्यावरच खाऊशी वाटतात, एवढे खमंग आपले बटाटे वडे तयार झालेले आहेत. दोन्हीसुद्धा वडे एका प्लेटमध्ये काढल्यानंतर अशाच पद्धतीने आपण दुसरेसुद्धा वडे तळून घेणार आहोत. ह्या वड्यांना तेलसुद्धा अगदी कमी लागतं, खूप जास्त तेलकटसुद्धा होत नाही. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळे वडे तळून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही मस्त आपला उपासाचा बटाटा वडा तयार झालेला आहे आणि त्यासोबत आपण चटणी तयार केलेली आहे. मस्त आपला बटाटा वडा आणि चटणी खायला तयार झालेली आहे.
तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.